पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
अहिल्याबाई होळकरांचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
अहिल्याबाई होळकरांचा.
लोकांच्या मध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. अहिल्यादेवींचा विचारच या भारताला पुढे घेऊन जाऊ शकतो, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाऊ शकतो. त्या विचारामध्ये इतकी मोठी ताकद आहे, क्षमता आहे आणि देशाचं भविष्य बदलण्याचा बदलणारे विचार हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे आहेत. आणि त्यामुळं आता केंद्र सरकार, राज्य सरकार अहिल्यादेवींच्या विचारावरती कृतीतून काम करत आहे आणि पुढं पण अशाच पद्धतीनं केंद्र सरकार, राज्य सरकारने काम चालू ठेवावं ही आमची सर्वांची एक विनंती आहे.
तर बघा, आपली संस्कृती आणि परंपरा आहे की आपल्या भूमीमध्ये जे कोणी पाहुणे असतील त्यांचा पाहुणचार करण्याची आपली जबाबदारी. तुम्ही बघितलं असेल, सत्काराचा साहित्य सुद्धा आम्ही सर्वांनी मिळून तिथं खासदार आणि आम्ही तिथं आणलं होतं. ते थोडेसे बिझी असल्यामुळे त्यांनी तो सत्कार तिथं घेऊ शकले नाहीत कार्यकर्त्यांमध्ये. शेवटी आपली एक जबाबदारी असते आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी काय असते, परंपरा जपणं आणि या पवित्र ठिकाणी ठिकाणी वाद न घालता एकोपा काय असतो, बंधुभाव काय असतो आणि सर्वांना एकत्रित घेऊन काम कसं करायचं असं असतो, हा संदेश देणं फार महत्त्वाचा असतो आणि तो संदेश देणं हे आमच्या सर्वांसाठी जास्त.